देगलूर शहरामध्ये नुरुद्दीन हॉस्पिटल येथे आज अ, देगलूर शहरामध्ये आज उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक नरेश देवणीकर साहेब व तसेच डॉक्टर यांचा सत्कार नुरुद्दीन यांच्या हस्ते करण्यात आला यांच्या अ, रुग्णालयात. आणि आपल्या प्रथम पाहू शकता की आपल्यासोबत डॉक्टर नरेश देवणीकर, देगलूर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक. सर, काय सांगाल की आज नुरुद्दीनने आज बोलून आपला सत्कार केला, तसेच आपल्या नांदेड जिल्ह्यात नाही पूर्ण महाराष्ट्रात आपलं आज उपजिल्हा रुग्णालय न- अव्वल नंबरवर आले.
नमस्कार, मी डॉक्टर नरेश देवणीकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय देगलूर. आज अ, खरोखर अ, मला अ, भाग्याचा दिवस म्हणावा लागेल आज की डॉक्टर नुरुद्दीन यांनी त्यांच्या नूर हॉस्पिटल येथे मला इथं यथोचित बोलून सत्कार केला, माझा सन्मान केला. त्याबद्दल मी खरंच त्यांचा मनापासून आभारी आहे. आणि मी पहिल्यांदाच मागच्या दीड वर्षापासून मी देगलूरमध्ये कार्यरत आहे, पण पहिल्यांदाच मी नूर हॉस्पिटलला भेट दिली. त्यानिमित्तानं का होईना, पण आज मला एक चांगलं हॉस्पिटल पाहायला अ, भेटलं आणि मला संधी मिळाली. खरंच मी त्या हॉस्पिटलमध्ये पाय ठेवल्यानंतर मला असं वाटलं की अ, जसं आपण मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये हॉस्पिटल पाहतो, तशा पद्धतीचं हॉस्पिटल देगलूरमध्ये उपलब्ध आहे आणि ते गरीब, होतकरू, दीनदुबळ्या रुग्णांची चांगल्या प्रकारे सेवा देतात, करतात. चोवीस तास राहून इथं अहोरात्र मेहनत घेतात. त्यांची जे स्पेशालिटी पाहिली तर ते टी बी चेस्टचे स्पेशालिस्ट आहेत. आणि खरोखर मला इथं स- नमूद करावं असं वाटतं की देगलूरसारख्या ठिकाणी टी बी चेस्टचे रुग्ण फार मोठ्या प्रमाणात आढळतात आणि ते जे मेहनत घेतात, अहोरात्र मेहनत घेतात टी बीच्या रुग्णांसाठी, खरंच त्यांची जी मेहनत आहे ती वाखाणण्याजोगी आहे. आणि मी खरंच मनापासून त्यांचे धन्यवाद देऊ इच्छितो. आणि इथून पुढे अहोरात्र त्यांनी अशीच रुग्णांची सेवा करावी आणि इथून पुढे त्यांना असंच पाठबळ मिळत राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि परत एकदा त्यांचे मी धन्यवाद देतो. Thank you so much.
Doctor Mujib साहेब आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण पाहू शकता की आज मोठ्या प्रमाणात सर्व अ, शा शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर्स उपलब्ध आहेत आणि आज खास करून अ, नुरुद्दीन यांच्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी भेट दिली आहे. मुजीब साहेब, आज देगलूर शहरामध्ये नाही, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये देगलूर उपजिल्हा रुग्णालय देवणीकर साहेब आल्यापासून चांगलं उत्कृष्ट पारितोषिक मिळालं व रुग्णांना संधी मिळाली चांगली.
देगलूर हे पन्नास बेडचं हॉस्पिटल आहे आणि मोठ्या शस्त्रक्रिया या देगलूर उपजिल्हा रुग्णालयाकडे झाल्यामुळं महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक हा देगलूरला मिळाला. हा देगलूरचा बहुमान आहे. आणि या निमित्तानं आज डॉक्टर नूर साहेबांनी डॉक्टर देवणीकर सरांचा हा जो सत्कार ठेवला, हा अ, यथोचित सत्कार त्यांनी केलेला आहे. त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि हे महाराष्ट्रातून जो सन्मान देगलूरला मिळालेला आहे, हा म- फार मोठा देगलूरचा सन्मान आहे. आणि आम्ही सर्व देगलूर आणि नांदेड जिल्ह्यातील लोक आम्ही अ, नशिबान आहोत की आम्हाला हा दिवस आज बघायला भेटलेला आहे.
जसे की पाहू शकता की आज नुरुद्दीन यांच्या हॉस्पिटल येथे देवणीकर साहेब तसेच मुजीब साहेब, डॉक्टर काजी साहेब, डॉ जाधव सर, अनेक असे रुग्णालयाचे, उपजिल्हा रुग्णालयाचे अनेक डॉक्टर आज आपल्या अ, रुण उपजिल्हा रुग्णालयाचे येथे आज नुरुद्दीन यांच्या हॉस्पिटलमध्ये खास करून नुरुद्दीन डॉक्टर साहेब यांनी देवणीकर साहेब व सर्व डॉक्टरांचा सन्मान व सत्कार करण्यात आला.